त्यांचे ते यायचे.
अष्ट कदम, अष्ट कदम, अष्ट कदम. महाराज श्री गणापती गजापती भूप्रती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टप्रधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित धर्मशास्त्र पंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर रणधुरंधर योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी,
जय शिवराय.
हर हर नमः पार्वती पते, हर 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 हर.
श्रीमद रायगडप्पा रायगडाचा
जय. शिवाजी महाराज की जय.
धर्मवीर छत्रपती
धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय.
भारत
भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
धर्मासाठी झुंजावे,
धर्मासाठी झुंजावे,
झुंजोन अवघ्यासी मारावे,
झुंजोनी अवघ्यासी मारावे,
मारिता मारिता घ्यावे,
मारिता मारिता घ्यावे,
राज्य फुले देशद्रोही तितके कुत्ते,
राजा फुले, देशद्रोही तितके कुत्ते,
मारो निघालावे परते,
मारो निघालावे परते,
देवदास पावती फत्ते,
देवदास पावती फत्ते,
यदर्थी संशयो नाही,
यदर्थी संशयो नाही,
देवमस्तकी धरावा,
देवमस्तकी धरावा,
अवघा हलकल्लोळ करावा,
अवघा हलकल्लोळ करावा,
मुलक बडवावा की बुडवावा,
मुलुक बडवावा की बुडवावा,
धर्म संस्थापनेसाठी
धर्म संस्थापनेसाठी.
पुण्यश्लोक छत्रपती
छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
शिवरायांचे आठवावे रूप,
शिवरायांचे आठवावे रूप,
शिवरायांचा आठवावा प्रताप,
शिवरायांचा आठवावा प्रताप,
शिवरायांचा आठवावा साक्षेप,
शिवरायांचा आठवावा साक्षेप,
भूमंडळी.
भूमंडळी.
शिवरायांचे कैसे चालणे.
शिवरायांचे कैसे चालणे.
शिवरायांचे कैसे बोलणे.
शिवरायांचे कैसे बोलणे.
शिवरायांची सलगी देणे.
शिवरायांची सलगी देणे.
कैसी असे.
कैसी असे.
सकल सुखांचा केला त्याग.
सकल सुखांचा केला त्याग.
म्हणून साधिजे तो योग.
म्हणून साधिजे तो योग.
राजसाधनाची लगबग.
राज्य साधनाची लगबग.
कैसी केली.
कैसी केली.
याहुनी करावे विशेष.
याहुनी करावे विशेष.
तरीच म्हणवावे पुरुष.
तरीच म्हणवावे पुरुष.
या उपरी आता विशेष.
या उपरी आता विशेष.
काय लिहावे.
काय लिहावे.
शिवरायांसी आठवावे.
शिवरायांसी आठवावे.
जीवित तृणवत मानावे.
जीवित तृणवत मानावे.
इहलोकी परलोकी उरावे.
इहलोकी परलोकी उरावे.
कीर्ती रूपे.
कीर्ती रूपे.
निश्चयाचा महामेरू.
निश्चयाचा महामेरू.
बहुत जनासी आधारू.
बहुत जनासी आधारू.
अखंड स्थितीचा निर्धारू.
अखंड स्थितीचा निर्धारू.
श्रीमंत योगी.
श्रीमंत योगी.
श्रीमंत योगी.
श्रीमंत योगी.
श्रीमंत योगी.
श्रीमंत योगी.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज, धर्मवीर
श्री शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय.
भारत माता, हिंदू
माता की जय. हिंदू धर्म की जय. गो माता की.
नमः पार्वती हर हर
महादेव.
शस्त्रास्त्र शास्त्र, शस्त्रास्त्र शास्त्र. आज रायगड जगायचा तो शस्त्र शास्त्र आणि रायगड. एकदा आपल्याला शास्त्र माहिती असले ना की शिल्प समजतात, शिल्प समजली की राजसत्ता समजते, राजसत्ता समजली की इतिहास समजतो, आणि इतिहास समजला की भूगोल समजायला मदत होते. आणि या साऱ्या गोष्टी ज्यावेळी समजतात त्यावेळी मग तो रायगड आपल्याला बरंच काही देतो. फक्त आपण ते घ्यायचं झोलीत. कुठपर्यंत घ्यायचं? झोली फाटेपर्यंत घ्यायचं. फक्त उतू नका, मातू नका, घेतला वसा. चला.